लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अहमदनगर लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्यात काटेकी टक्कर होती. या हाय व्होल्टेज लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं असून सुजय विखे पाटील यांनी अहमदनगरमधून आघाडी घेतली आहे, तर निलेश लंके हे पिछाडीवर आहेत. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात सुजय विखे यांनी पहिल्या फेरी अखेर 3613 मतांनी आघाडी घेतलेली आहे. तर पहिल्या फेरी सुजय विखे यांना 25,653 एवढी मते मिळालेली आहेत, तर निलेश लंके यांना 22,040 एवढी मते मिळाली आहे. तर अहमदनगर लोकसभा मतदारसंघात दुसऱ्या फेरी अखेर सुजय विखे यांनी 4729 मतांनी आघाडी घेतलेली आहे. Bureau report, Nashik news, Ahmednagar.